नंदुरबार अ ज लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक 4/5/2024 रोजी शिरपूर तालुक्यातील 333 मतदान केंद्रावरील मतदान यंत्र व 20% राखीव मतदान यंत्र असे एकूण 399 मतदान यंत्र EVM मशीनचे सेटिंग व सिलिंगचे कामकाज स्वर्गीय मुकेश पटेल टाउन हॉल, करवननाका, शिरपूर येथे सुरू करण्यात आले असून सदर कामी एकूण 33 टेबलची व्यवस्था करण्यात येऊन सदर कामकाज करणेकामी सेक्टर अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी व कोतवाल कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सदर ठिकाणी उमेदवार प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत 5% मतदान यंत्रांवर 1000 मत देऊन मॉकपोल करून मतदान यंत्र तपासणी करण्यात आली आहे. तसेच सदर दिवशी भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड BEL Bangalore येथील इंजिनियर श्री भारतेंदू तिवारी व श्वेता चळवडे यांच्या उपस्थितीत VVPATवर चिन्ह अपलोडचे कामकाज करण्यात आले. सदर कामकाज हे डॉक्टर शरद मंडलिक, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शिरपूर व महेंद्र माळी, तहसीलदार शिरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येऊन सदर ठिकाणी नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर, नायब तहसीलदार महेश साळुंखे, नायब तहसीलदार रवींद्र कुमावत, नायब तहसीलदार विजय पाटील, तालुका कृषी अधिकारी संजय पवार हे उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.